तू कुठून आली सांग की, कुठून आली तू? कुठून आली? स्कूलमधून आली. सांग सगळ्यांना, सांग की. हे बघ, आताच प्रगती स्कूलमधून आली आहे. मी तिला घ्यायला गेले होते, आहे की नाही बाळा? तुला घ्यायला आले होते ना? <laughs> तुमच्या इकडे पाऊस आहे का? खूप चिखल आहे रोडला सध्या, पाहू शकता तुम्ही. हा, आमच्या प्रगतीला पहा, आमच्या प्रगतीला फेस दाखवायला आवडत नाहीये, आहे की नाही? ना आवडत का? आवडतो? नाही आवडत का? बघा हा चिखल. कशी चालती पाठीमागे, तिला खूप लाज वाटती व्हिडिओ मध्ये यायची. <laughs> हे बॅग पकड नाही तरी. आता आम्ही आलो लिफ्ट पाशी.
ए, माझ्याकडे दोन दोन आहे बघ ना.
मीच ठेवली. पहा लिफ्ट तीन वर आहे, आता येईलच.
ऐश्वर्या मंदिर पशी या म्हणत.
सांग तू.
ऐश्वर्या मंदिर पशी या.
काय ऐश्वर्या मंदिर म्हणजे? हे प्रगती, चला लिफ्टमध्ये. आता आलो आम्ही लिफ्टमध्ये. कुठे आलो आपण आता? कुठे आलो? लिफ्टमध्ये आलो ना? तिला खूप लाज वाटते व्हिडिओ मध्ये यायची. माझ्यासारखीच तिला पण लाज वाटते की नाही? सवय लागेल है की नाही? लागेल ना सवय? कुठून आली मला तू?